नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त चमचमीत झणझणीत अशी हिरवी मिरचीचे वाटण करून केलेली भरली वांगी बनवलेली आहेत. गावरान पद्धतीची वांगी आहेत, अगदी खायला पण चविष्ट होती आणि रेसिपी खूपच छान झाली होती. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. वांगी शक्यतो कोणाला जास्त आवडत नाही, पण अशा पद्धतीने केली तर घरातील सगळेच सदस्य व्यवस्थित मस्त पोट भरून खातील. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी नऊ दहा वांगी घेतलेली होती. मस्त हिरवीगार गावरान वांगी होती. ही वांगी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि मधून चाकूच्या साहाय्याने चार फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्याला या फोडी पूर्ण नाही करायच्यात, हाफच वांगी कट करायची आहेत. तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने मी कट केलेली आहेत त्याच पद्धतीने तुम्हीही असे वांगी कट करून घ्यायची आहेत. वांगी कट करताना आपल्याला आतल्या साईडनेही बघून घ्यायचे आहेत, कारण वांगे हे कधी कधी आतून खराबही असतात. हे बघा, आपली वांगी सगळी व्यवस्थित कट करून झालेली आहेत. यात आपल्याला आता आतून थोडंसं मीठ भरून घ्यायचे आहे. मिठामुळे वांग्याला चव खूपच मस्त येते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्याच वांग्यांमध्ये थोडे मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ थोडेसेच लावायचे, जास्त नाही, कारण आपण भाजीतही मिठाचा वापर करतो. हे बघा, वांग्यांना मीठ लावून झालेले आहे. आपल्याला कढईत दोन तीन पळी तेल घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर ही सगळी वांगी आपल्याला कढईमध्ये शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. मस्त छान अशी आपल्याला मंद आचेवर ही वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. वांगी आपल्याला पाच दहा मिनिट झाकून ठेवायची आहेत, म्हणजे वाफेने पटकन शिजून जातील. वांगी आपल्याला सगळी तेलातच फ्राय करून घ्यायची आहेत आणि तेलातच थोडी शॅलो फ्राय शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे वांगी खायला खूपच टेस्टी लागतील. आपली वांगी ही तयार होत आहे, मस्त छान अशी बघा, आतून पण आणि वरतून पण लाल झालेली आहेत आणि मस्त शिजून झालेली आहेत. वांगी फ्राय होत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले होते. तुम्ही तुमच्या भाजीच्या अंदाजानुसार शेंगदाणे घेऊ शकता. हे मी एका मिक्सर जारमध्ये काढून घेतले. त्यानंतर सहा सात मिरची आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. मिरची पण तुम्ही तिखट अंदाजानुसार घेऊ शकता. त्यानंतर भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालायची, दोन चमचे धना पावडर, दोन छोटे चमचे बडीशेप, दोन चमचे जिरे, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि आपल्याला हे सगळं व्यवस्थित थोडेसे पाणी घालून दळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाणी घातल्यानंतर पेस्ट तयार होते. अशा पद्धतीची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वांगी आपली मस्त लालसर होईस्तर फ्राय झालेली आहेत. आता आपल्याला ही फ्राय झालेली वांगी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत.
सगळी वांगी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला आपली वांग्याची भाजी बनवायची आहे. हे बघा, वांगी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्या कढईमध्ये मी अजून दोन तीन पळी एक्स्ट्रा तेल घालून घेतलेले आहे, कारण वांग्यांमुळे तेल हे कमी झाले होते म्हणून मी अजून दोन तीन पळी तेल टाकून घेतलेले आहे. हे तेल तापल्यानंतर आपल्याला यात आपला दळलेला मसाला घालून घ्यायचा आहे. हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आहे, म्हणजे मसाला खाली चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता मसाला जराही खाली चिपकत नाही. हा मसाला आपल्याला मंद आचेवर मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता मसाला खाली न चिकटता व्यवस्थित फ्राय होतो आहे. यानंतर आपल्याला हा मसाला फ्राय झाल्यानंतर आपली वांगी यात टाकून घ्यायची आहेत. वांगे टाकल्यानंतर आपल्याला या मसाल्यामध्ये यांना एकजीव करून घ्यायचे आहेत आणि थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पाणी टाकल्यानंतर हा मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. भाजी मस्त चमचमीत आणि अगदी छान झालेली होती, सगळ्यांना खूपच आवडली होती. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. माझ्या मिस्टरांना जास्त घट्ट भाजी आवडत नाही म्हणून मी मसाला थोडा कमीच बनवला होता आणि पा भाजी ही पातळ बनवली होती. यानंतर आपल्याला यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहेत आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मस्त फुल गॅस करून आपल्याला याला एक उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर मंद आचेवर आपल्याला आपली भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त भाजीला उकळी आलेली आहे. अगदी चमचमीत अशी भरली मसाल्याची वांगी झालेली होती. हिरवी मिरची घालून तर भा भाजीला खूपच टेस्ट येते. तुम्ही नक्कीच ट्राय करा, घरातील सगळ्यांना आवडतील. जी लोकं वांगी खात नाही त्यांनाही अशा पद्धतीने जर तुम्ही रेसिपी किंवा भाजी बनवली तर त्यांनाही ही भाजी खूपच आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी चवीने आवडीने ही भाजी खातील. नक्कीच ट्राय करा. लाल तिखट वापरून आपण भाजी नेहमीच बनवतो. हिरवी मिरची घालून तुम्ही ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करा. अगदी सुंदर भाजी झाली होती, खायला पण खूपच चविष्ट होती. आवडली तर नक्की ट्राय करा.